श्री स्वामी समर्थ. जन्माला येणारा प्रत्येक माणूस हा खासच असतो. जी व्यक्ती या सजीव सृष्टीमध्ये जन्म घेते ती आपली काहीतरी खासियत, आपली काहीतरी विशेषता घेऊनच जन्माला येत असते. पण स्त्रीशिवाय ही सजीव सृष्टी अपूर्ण आहे. प्रत्येकाचे घर हे स्त्रीशिवाय अपूर्ण आहे, कारण स्त्री ही मांगल्याचं प्रतीक असते. त्यामुळे मी आज तुम्हाला ज्योतिषशास्त्रानुसार भाग्यशाली महिलांची 9 लक्षणं कोणती आहेत ते सांगणार आहे. या लक्षणांपैकी तुमच्यामध्ये कोणते लक्षण आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या जन्माचा जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा. आयुष्यभर कोणतीही परिस्थिती आली तरी एकमेकांना साथ देणारा असावा, आपल्या पाठीशी उभा राहणारा असावा, असं प्रत्येक नवऱ्याला आणि प्रत्येक बायकोला वाटत असतं. म्हणून संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण आपल्या साता जन्माचा जोडीदार म्हणजेच आपला जीवनसाथी शोधत असतो. त्यासाठी आपल्या भाग्याचा सुद्धा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. जरी असं म्हटलं जातं की साता जन्माच्या गाठी या स्वर्गातच बांधलेल्या असतात, तरी पण आपण आपल्या जीवनाचा जोडीदार शोधताना अगदी बारकाईने तो शोधत असतो. त्यामुळे काही सद्भाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला यांच्यामध्ये काही लक्षणं असतात. ती 9 लक्षणे कोणती आहेत ती ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेणार आहोत. ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीनं असते त्या स्त्रिया भाग्यवान समजल्या जातात. यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्यसुद्धा उजळले जाते असं आपल्या ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेलं असतं. त्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचं आयुष्यसुद्धा दीर्घकाळ असते. तुमचं कपाळ मोठं आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. ज्या स्त्रियांचं कपाळ मोठं असतं त्यांच्या पतीला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि जेव्हा त्यांचे लग्न झालेलं नसतं तेव्हा त्यांच्या आईवडिलांनासुद्धा त्यांच्या प्रत्येक कामात यश मिळत असतं.
दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, ज्या महिलांच्या पायाची बोटं एक समान असतात, म्हणजेच जवळजवळ असतात, कोणतीही बोटे एकसारखी नसतात पण जवळजवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरामध्ये धनसंपत्ती, सुख, त्याचबरोबर ऐश्वर, धनलाभ, मानप्रतिष्ठा असं सगळं लग्न करून घरी घेऊन जातात. तर तुमच्या पायाची बोटं कशी आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा तुमच्यामध्ये असे लक्षण आहे का हे सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर ज्या महिलांच्या पायाची बोटं लांब असतात, पायाची बोटं जवळजवळ असतात, म्हणजे दिसायला ती एकसारखी दिसतात, तर अशा स्त्रियांना देवी लक्ष्मीचे स्वरूप मानलं जातं. यामध्ये तिसरं लक्षण असं आहे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक आणि दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामात यश मिळतं. बघा, ज्या स्त्रियांचे केस दाट असतात त्या स्त्रिया दिसायला सुद्धा अगदी छान दिसतात, त्यांची केससुद्धा अगदी दृष्ट लागण्याजोगी असतात. ज्या स्त्रिया दिसायला सुरेख असतात, प्रसन्न मुद्रेने सर्वांचे मन जिंकून घेतात, घरातील प्रत्येक माणसाची काळजी घेतात, सर्वांवर प्रेम करतात, त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात, तर अशा स्त्रियासुद्धा माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या चेहऱ्यावर नेहमी स्मितहास्य ठेवायला हवं. स्त्रियांनी आपला चेहरा कधीही पडलेला ठेवू नये. नेहमी प्रसन्न अशी मुद्रा स्त्रियांनी ठेवली पाहिजे, कारण स्त्रियांना देवीचा दर्जा दिला गेलेला आहे. माता लक्ष्मीचे स्वरूप आपण प्रत्येक स्त्रीमध्ये बघत असतो. त्यामुळे स्त्री जितकी प्रसन्न राहील, जितका तिचा हसण्या खिदळण्याचा आवाज प्रत्येक घरामध्ये येईल, तर त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी नांदते. त्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही. त्यामुळे स्त्रियांच्या या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा खूप विचारात घेतल्या जातात. त्यामुळे जी स्त्री अशा पद्धतीने प्रसन्न राहते आणि जिचं अंतर्बाह्य सौंदर्य म्हणजे जी स्त्री आतून अशी सुंदर आहे, तर त्या स्त्रीला खरी सुंदर स्त्री, सुरेख स्त्री म्हटलं जातं. तर प्रत्येक स्त्रीने आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांवर प्रेम केलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. आणि लग्न झाल्यानंतरसुद्धा स्त्रीने आपल्या पतीबरोबर आपल्या पतीच्या घरातले जे सदस्य असतात तर त्यांचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. स्त्रीने घराच्या सुखासाठी नेहमी झटलं पाहिजे. तर तुमच्यामध्ये हे लक्षण आहे का, मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
सुंदर असणं म्हणजे फक्त चेहरा सुंदर असणं हे नव्हे, तर आपण आपलं जे आतलं जे सौंदर्य आहे ते सुद्धा नेहमी सुंदर ठेवलं पाहिजे. यानंतर चौथं लक्षण असं आहे की ज्या स्त्रियांची बेंबी खोल असते, बेंबीजवळ तीळ असतो, अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर आणि आकर्षक असतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात आणि त्यामुळे त्यांचा पतीसुद्धा त्यांच्यावर खूप प्रेम करतो. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. तर तुमच्यापैकी कोणाच्या बेंबीजवळ तीळ आहे हे मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. यामधलं पाचवं भाग्यशाली लक्षण असं आहे की ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया खूप नम्र स्वभावाच्या असतात. त्यामुळे त्या संसार अतिशय छान पद्धतीने करतात. यामधलं सहावं लक्षण असं आहे की ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असतो अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूप एकनिष्ठ राहतात. एकनिष्ठता अशा नाकावर तीळ असणाऱ्या स्त्रियांमध्ये असते. त्यांची काळजी त्या खूप चांगल्या पद्धतीनं घेतात. त्याचबरोबर स्वतःबरोबरच त्या घरातल्या सदस्यांची सुद्धा काळजी खूप चांगल्या पद्धतीनं घेतात. त्यांचा स्वभाव सुद्धा खूप चांगला आणि नम्रशील असतो. सातवं लक्षण असं आहे की चेहऱ्याचं सौंदर्य डोळ्यांनी खुलत असतं. त्यामुळे ज्या महिलांचे डोळे सुंदर, तेजस्वी, चमकदार, मोठे असतात अशा स्त्रिया खूप भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व त्या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात व त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ देतात. यानंतरचं आठवं लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र असतात, सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते, अशा स्त्रियासुद्धा खूप भाग्यशाली समजल्या जातात. अशा स्त्रिया आपल्या संसारामध्ये खूप पटकन रमल्या जातात. आणि शेवटचं नववं लक्षण असं आहे की ज्या स्त्रियांची मान उंच आणि छोटी असते, म्हणजे उंच आणि बारीक असते, अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप कार्यशील असतात. भलेही त्या नोकरी करत असो किंवा त्या स्वतः गृहिणी असो, तर त्या जे काही काम करतात तर त्या त्यांच्या क्षेत्रामध्ये, त्यांच्या कामामध्ये नेहमी कार्यशील असतात, म्हणजेच ॲक्टिव्ह राहतात. आणि त्या विचार करताना नेहमी पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक विचार करतात. तर तुमच्यामध्ये हे लक्षण आहे का हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.
तर ही जी मी तुम्हाला भाग्यशाली स्त्रियांची नवलक्षणं कोणती ती सांगितली आहे, तर यापैकी कोणतीही लक्षण तुमच्यामध्ये आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या स्त्रियांमध्ये यापैकी एकही लक्षण नसेल तर त्यांनीसुद्धा नाराज होण्याची काही कारण नाही, कारण हे सर्व उपाय हे ज्योतिषशास्त्रामध्ये लिहिलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.